की Sassoon रुग्णालयामधील दोन अधिकारी आणखी एक कर्मचारी यांना 27 मे 2024ला पहाटे 5 वाजता पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी जे पत्र दिलेलं आहे माझ्या कार्यालयाला, त्या पत्रामध्ये असा आरोप आहे की हे जे अधिकारी आहेत डॉक्टर श्रीहरी हळनोर वैद्यकीय अधिकारी आणि डॉक्टर अजय तावरे प्राध्यापक व विभाग प्रमुख न्यायवैद्यकशास्त्र विभाग बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे यांनी संगनमत करून फौजदारी पात्र कट रचून स्वतःचे आर्थिक फायद्याकरता विधी संघर्षित बालक याच्या रक्ताचे नमुने न घेता इतर व्यक्तीचे रक्ताचे नमुने घेऊन ते सीलबंद करून पोलिसांच्या ताब्यात दिल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेले आहे. हा आरोप आहे आणि या आरोपाकरता त्यांना 27 मेला अटक करण्यात आलेली आहे. ही अटक झाल्यानंतर संस्था स्तरावरील कारवाई म्हणून मी संस्था प्रमुख या नात्यानं डॉक्टर अजय तावरे यांच्याकडे जो विभाग प्रमुखाचा जो चार्ज होता तो चार्ज मी तातडीनं त्यांच्याकडून काढून घेतला आणि त्या विभागामध्ये जे सिनियर प्रोफेसर आहेत डॉक्टर विजय जाधव यांच्याकडे मी तो चार्ज 28 मे 2024ला सुपूर्त केलेला आहे. त्यानंतर दुसरे जे आरोपी आहेत या प्रकरणामध्ये जे वैद्यकीय अधिकारी आहेत डॉक्टर श्रीहरी हाळनोर, तर हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये वैद्यकीय अधिकारी या पदावर कार्यरत असल्याने त्यांची सेवा जी आहे ती मी 28/5/2024ला समाप्त केलेली आहे, म्हणजे त्यांना टर्मिनेट केलेलं आहे. आता ते सेवेमध्ये नाहीत आणि अशा पद्धतीची जी कारवाई आहे ती मी शासनास कळवलेली आहे. आणि तिसरा जो आमचा कर्मचारी आहे अतुल घटकांबळे म्हणून, तो जो पूर्णवेळ आहे आणि तो शासकीय सफाई कर्मचारी आहे, त्याला मी निलंबित केलेला आहे, सस्पेंड केलेला आहे. तो अधिकार अधिष्ठातांना असतो वर्ग 4 कर्मचारी असल्या कारणाने, आणि त्याला सस्पेंड करून तशा पद्धतीची कारवाई आम्ही केली ही मी शासनाला कळवलेलं आहे.
त्यानंतर जे डॉक्टर अजय तावरे आहेत, मी सांगितल्याप्रमाणे त्यांचा चार्ज मी काढून घेतलेला आहे HODचा आणि त्यांच्यावरची जी कारवाई जी आहे, सस्पेन्शनची कारवाई ही अधिष्ठातांच्या अधिकारामध्ये येत नाही, तर ही माझ्या वरिष्ठ कार्यालय जे आहे, मंत्रालय जे आहे, शासन ही कारवाई करीत असतं आणि म्हणून अशा प्रकारे त्यांच्या निलंबनाचा जो प्रस्ताव आहे तो आम्ही शासनाकडे पाठवलेला आहे. तर ही साधारणतः असं हे प्रकरण होतं. आपल्याला माहीत आहे की यासाठी शासन स्तरावरून एक समिती स्थापन करण्यात आली की ज्याच्यामध्ये 3 सदस्य आहेत आणि ही समिती जी आहे ही डॉक्टर पल्लवी सापळे, अधिष्ठाता, ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर जजी समूह रुग्णालय मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आणि त्या समितीनं काल या ठिकाणी येऊन दिवसभर त्यांनी काम केलं आणि ते जी काही त्यांचा तपास होता तो पूर्ण करून ते मुंबईला गेलेले आहेत. ही साधारणतः मला समितीबद्दलची माहिती आहे. या प्रकरणाबद्दलची जी काय माहिती आहे मी तुम्हाला सांगितली. हे प्रकरणामध्ये आरोपपत्र दाखल केलेले आहे, अटक करण्यात आलेली असल्या कारणाने जी काही कारवाई करणं अपेक्षित आहे अधिष्ठाता स्तरावरती ती कारवाई काय केली या कर्मचाऱ्यावरती मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तर मला या निमित्तानं एवढंच सांगायचं होतं. यानंतर काही प्रश्न असतील तर आपण विचारावे.
लिहिलेलं नाही शॉर्टमध्ये.
अभी ये जो इशू यहाँ Sassoon Hospital में हुआ है, एक जो आरोपी है उसको यहाँ लाया था ब्लड जो सैंपल है उसको कलेक्ट करने के लिए, तो वहाँ वो आरोपी जो है बालक, उसका ब्लड ना लेते हुए जो दूसरी व्यक्ति है उसका ब्लड लिया गया और वो सील करके वो पुलिस को दिया गया. इस प्रकार का आरोप जो है, ये आरोप यहाँ हमारे जो कर्मचारी अधिकारी है उन पर किया गया था और इस प्रकार का जो लेटर है वो पहली बार मुझे कल 27 तारीख को रात को 8 बजे 8:09 हुए थे उस वक्त वो मुझे मिला और मुझे पहली बार ये जानकारी हुई कि इस प्रकार का कोई इश्यू जो है वो यहाँ हुआ हुआ है. तो इस संदर्भ में मैंने डॉक्टर अजय तावरे जो हेड ऑफ the department बनकर यहाँ फोरेंसिक डिपार्टमेंट में काम कर रहे हैं, उनका जो HOD का चार्ज है वो मैंने निकाल दिया.
दूसरा जो हमारा एक मेडिकल ऑफिसर है जो टेम्पररी है, he is not a permanent medical officer, doctor Shrihari Halnor, तो उनकी सेवा जो है, जो ऑलरेडी टेम्पररी है, तो उसकी सेवा मेरे अधिकार में मैंने समाप्त कर दी और उस प्रकार शासन को भी उसकी जानकारी दी। और तीसरा कर्मचारी जो सफाई कर्मचारी है अतुल घटकामले, उसको मेरा अधिकार है डीन लेवल पर, इसलिए मैंने उसको सस्पेंड किया है और इसकी भी जानकारी मैंने सरकार को दी है। इस संदर्भ में इंक्वायरी के लिए स्टेट लेवल पर हमारे जो कमिश्नर है उनके द्वारा एक समिति का गठन किया था। डॉक्टर पल्लवी सापले जो अधिष्ठाता है ग्रांट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय और जेजे हॉस्पिटल मुंबई, उनकी अध्यक्षता में ये कमेटी आई थी कल। उन्होंने दिन भर इस इशू की जो इंक्वायरी है वो इंक्वायरी की और वो कल शाम को फिर बॉम्बे चले गए और शायद वो वहाँ रिपोर्ट सबमिट करेंगे। तो इस प्रकार की जानकारी, जो इशू हुआ, आरोप क्या क्या है, कौन लोग इन्वॉल्व है, ऐसा पुलिस का कहना है और इस पर उनको अरेस्ट करने के नाते मैंने जो मेरे लेवल पर कार्रवाई करनी थी वो मैंने कर दी है और इसकी जानकारी मैंने सरकार को भी दी है। तो ये मुझे इतना मुझे कहना है। अगर आपको कोई सवाल पूछना है तो आप पूछ सकते हैं।
सर, तावरेंची नियुक्ती
हाँ,
वैद्यकीय अधिकारी तावरेंची नियुक्ती होते. नाही सर, त्याबरोबर एक प्रश्न आहे की डॉक्टर तावरे यांची नियुक्ती ज्या वेळेला केलेली होती दुसऱ्यांदा, पहिल्यांदा किडनी प्रकरणामध्ये त्यांच्यावर आरोप झालेले होते, त्याच्यानंतर सुद्धा दुसऱ्यांदा नियुक्ती केली आणि त्यांची ज्या वेळेला बदली होण्याची वेळ आली त्यावेळेला तुम्ही पत्र का लिहिलं की आता चार्ज सोडत आहे? त्याच्यामध्ये अधिष्ठाता कार्यालयाचा काहीतरी रोल आहे अशी शंका निर्माण होते, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
नहीं आता नहीं, अभी देखो, ह्या जो इश्यू आत्ता झालेला आहे, या इश्यू संदर्भामध्ये आपले काय प्रश्न असतील तर आपण विचारावे, कारण एक
इश्यू संदर्भातच आहे सर. नाही नाही, हा प्रश्न इश्यूच्या संदर्भातच आहे, कारण डॉक्टर तावरेंशी संबंधित प्रश्न आहे,
हा डॉक्टर तावरेंशी संबंधित
एक
हा वेगळा प्रश्न नाही.
प्रश्न आहे, हा इतर कुठल्या डॉक्टरांशी संबंधित प्रश्न नाहीये आणि त्यामुळे तुम्हाला विचारलं.
सर, गेल्या 2-3 वर्षात डॉक्टर तावरेचं नाव येत आहे. Lalit Patil case, kidney case, this case. So why has he been given the charge of medical When so many cases are there against him?
नाही, आता
What is the DMER stand over here?
नाही, तर DMRचं स्टँड मी नाही सांगू शकत. एक अधिष्ठाता म्हणून मी सांगू शकतो.
एक
एक एक एक एक एक एक एक
एक प्रश्न, डॉक्टर तावरे यांच्या संदर्भातलं तुमचा क्लिअरन्स द्या.
हा, तावरेंच्या संबंधामध्ये मी सांगतो की ते एक पत्र जे आहे ते आपल्याला माहिती आहे, जे मीडियावरती आहे.
काय काय आवाज
एक पत्र जे आहे, एक पत्र जे एक आमदार महोदय आहे त्यांनी ते पत्र दिलेलं आहे, त्याच्यावरती आमचे मंत्री ते त्याच्या ते पत्र ऑलरेडी आहे.
कोण आहेत आमदार ते? सांगा ना, नाव द्यायला पाहिजे सर.
नाही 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 घाबरत.
कोणत्या आमदाराचं पत्र होतं? कोणत्या आमदाराचं पत्र आहे त्याच्यामध्ये? कोणत्या आमदाराच्या शिफारशीनुसार तुम्ही ते पत्र पुढे फॉरवर्ड केले?
ते पत्र जे आहे ते
आमदार कोण होते?
आमदार सुनील टिंगरे यांनी ते पत्र दिलेलं होतं.
काय पत्रामध्ये मजकूर काय होता?
ते पत्र आता माझ्याजवळ नाही, डिटेल मला नाही. त्याच्यावरती सांगतो की त्या पत्रावरती आमच्या मंत्री महोदयांनी लिहिलेलं होतं अधिष्ठाता यांना की डॉक्टर अजय तावरे यांच्याकडे कार्यभार द्यावा, कारण ते प्राध्यापक या पदावरती कार्यरत आहेत आणि जे त्यावेळी जे सुपरिटेंडंट होते ते प्राध्यापक नव्हते. तर हे मेडिकल काउन्सिलच्या त्या नियमाप्रमाणे जे प्राध्यापक असतात त्यांना सुपरिटेंडंट या पदावरती नियुक्ती देणं क्रमप्राप्त असतं, अशा पद्धतीचा त्याच्यावरती मजकूर होता. आणि त्या आदेशाला अन्वये मी, कारण मला डीनना एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढावी लागते, तर तशा पद्धतीची एक्झिक्युटिव्ह ऑर्डर मी काढलेली होती.
सर, एक मिनिट, एक मिनिट सर, तुम्ही आता जे, एक मिनिट थांबा. तुम्ही आता जो इथे सांगितलं की मुश्रीफांनी तिथे शेरा दिला आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांची नियुक्ती केली, तुम्ही एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढली. दुसऱ्यांदा जेव्हा नियुक्ती झाली ते पत्र डीएमईआर कडून आलं नव्हतं, ते तुमच्या लेवलवर तुम्ही डॉक्टर किरण जाधव यांचा चार्ज काढून तुम्ही थेट तावरेंना दिला होता, ते तुमच्या अखत्यारीखाली झालं होतं. तो सगळा जो मेसेज आहे तो डीएमईआर कडून आला नव्हता, तर तेव्हा काय कारण होतं, काय ठोस कारण होतं तुमच्याकडे?
कोणता कोणता कोणता?
जेव्हा किरण जाधवांना काढून तुम्ही तावरेंकडे चार्ज दिला तेव्हा काय कारण होतं?
नाही नाही नाही, आता ते तुम्ही जे प्रश्न विचारला ना ते मंत्री महोदयाचे आदेश मी पाळले.
नाही सर, ते आदेश
नाही सर, पण त्यांचं म्हणणं आहे की he just forward the recommendation.
पुन्हा
Finally, the dean has to take the call depending on the NMC rules and regulations, and the NMC rules clearly state that the HOD is not supposed to be made the superintendent.
नाही नाही कुठलं
But despite so many pending inquiries and he being the HOD and his reputation being questioned, why was he repeatedly made the superintendent?
नाही नाही, आता ही त्यावेळची जी अपॉइंटमेंट आहे ती मंत्री महोदयांनी निर्देश दिल्या कारणाने त्यांचे आदेश काढलेले आहे.
नाही सर, तुम्ही जी अपॉइंटमेंट म्हणताय ती मागच्या वर्षीची आहे, मागच्या वेळची आहे.
कुठली
किरण कुमार जाधवांना हटवून जे तुम्ही तावरेंना दिलं, तर ते मुश्रीफ सरांचं पत्र नव्हतं, ते तुमच्या लेवलला आली होती.
अहो, तेच आहे ना मॅडम, असं काय करता तुम्ही?
सर, माहिती घेऊन सांगतो म्हणून सांगितलं. माहिती
नाही, हीच माहिती आहे ना, ते चुकीचं सांगते ना ते.
माहिती घेऊन सांगतो म्हणून.
Just because the minister's letter
Answer नका करू.
तेच आहे ना.
was there, you sidelined all the NMC norms and the pending inquiries and you made him the superintendent. Is that what you have to say?
NMC norm, madam, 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 NMC norm बाजूला नाही आहेत. त्या पत्रामध्ये एनएमसी नॉर्म नुसारच आदेश काढायला सांगितले. कारण डॉक्टर अजय तावरे हे प्रोफेसर आहेत आणि त्यावेळी जे नियुक्त असणारे जे अधीक्षक होते ते सहयोगी प्राध्यापक होते.
But sir, HOD is not allowed to be made the superintendent.
ते नंतरची गोष्ट आहे, ते नंतरची गोष्ट आहे.
नाही सर.
एक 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 एक.
जरी त्याच्यावर शेरा दिला असेल की त्यांची नियुक्ती करावी, मात्र त्यांच्यावर पूर्वी देखील आरोप झालेले आहेत. तुम्ही त्यांच्याबद्दल तुम्ही का नाही रिकमेंड करत?
कुठल्या?
अवगत का नाही केलं?
डॉक्टर तावरे हे ससून रुग्णालयात कुठलंही काही प्रकरण असो, त्यांचं नाव याच्यामध्ये अनेकदा समोर आलेलं आहे. मग ते किडनी प्रकरण असो, नुकतं झालेलं उंदीर चावून एक रुग्ण दगावला ते प्रकरण असो, एवढी सगळी प्रकरण असताना तुम्ही त्याला एका डिपार्टमेंटची जबाबदारी देता. तुमचं अधिष्ठाता यांना तर तुमचं काम नाहीये का? म्हणजे सराईत माणसाला अशा प्रकारचं पद देणं कितपत योग्य आहे?
आणि याला सर, याला धरून प्रश्न आहे की अजय तावरे सोडून दुसरे अधिकारी नाहीयेत.
सर, माझा एक प्रश्न आहे.
तुम्ही आता याचा संबंध बोलायला पाहिजे. या या ऐका, आता परत एकदा मी सांगतो की आपली जी प्रेस कॉन्फरन्स आहे ही आता जो इश्यू घडलेला आहे त्या संबंधाने आहे. तुम्ही बाकीचे प्रश्न विचारा.
डॉक्टर तावरे हे सराईत आहेत, त्यांच्यावर याच्या आधी 2-3 वेळेस कारवाई करण्यात आली आणि असं असतानाही तुम्ही त्यांच्याकडे खास जबाबदारी कशाला दिली? तुम्हाला
नाही नाही, मंत्री महोदयाच्या निर्देशाने ते आदेश काढलेला आहे. बोला.
एंड करा. एवढंच इन्फॉर्मेशन.
काय म्हटलं?
एवढीच इन्फॉर्मेशन एंड करून टाकू.
हो ना, मग नाही, मग काय सांग.
तुम्ही दबावापोटी अजय तावरेंची नियुक्ती केली.
नाही नाही.
मला जे सांगायचं होतं सांगितलं म्हणून सांगा.